कोल्हापूर जिल्ह्यातील तौलतवाडीची ही ज्योत्स्ना जयवंतराव देसाई लहानपणापासून मधमाशा पालन करत आहे. आज ती उद्योग म्हणून या क्षेत्रात आलेली आहे. अनेक महिलांना आणि तरुणींना प्रेरणादायी ही कहाणी आहे ज्योत्स्ना देसाईची.
मधमाशा पालन संवर्धन आणि निसर्गाचं संरक्षण संवर्धन हे काम करत असताना आपण आपल्या बी वर्ल्ड या यूट्यूब चॅनलवरती खूप वेळा असं पाहिलेलं आहे की अनेक तरुण Beekeeping करत आहेत, मधमाशा पालन करत आहेत. परंतु एक तरुणी जी एक उच्च शिक्षित आहे, जिचं बी एस सी ॲग्री झालेलं आहे, बी टेक झालेलं आहे, B S C agri biotech झालेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं हे सगळं करत असताना तिनं असं ठरवलेलं आहे की मधमाशा पालन हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, मनुष्यजातीसाठी खूप महत्त्वाचं आहे, आपल्याला लागणाऱ्या अन्नधान्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
B C agri biotech.
आणि म्हणून ज्योत्स्ना जयवंत देसाई या तरुणीनं असं ठरवलं की आता आपण मधमाशा पालन करायचं. आणि मला वाटतंय मागच्या किती वर्षापासून, लहानपणापासून तिच्या वडिलांबरोबर ती ह्या व्यवसायात गुंतलेली आहे आणि याच्यातच तिनं आता करिअर करायचं ठरवलेलं आहे.
मी लहानपणापासून पप्पांच्या सोबत असतो.
तर आपल्या या बी वर्ल्ड या यूट्यूब चॅनलवरती आज आपल्यासोबत आहे ज्योत्स्ना देसाई. आणि ज्योत्स्ना गडहिंग्लज तालुक्यातील अर्जुनपाडा अर्जुनवाडी या गावातील आहे.
अर्जुन अर्जुनवाडी.
तर आज आपण बातचीत करणार आहोत ज्योत्स्नाबरोबर. ज्योत्स्ना, तुझं खूप स्वागत आणि मला तुझी ही सगळी स्टोरी सांग की हे कशा पद्धतीनं तू या क्षेत्रात आलीस आणि तुला याच्यामध्ये पुढे जाऊन काय करायचं आहे आणि ह्याची आवड कशी निर्माण झाली.
नमस्ते सर, अ, मी ज्योत्स्ना जयवंतराव देसाई, अ, बी अर्जुनवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर.
नमस्ते. हं. हं.
एक गाव म्हटलं तर माझं ग्रामीण अ, भाग होता. त्याच्यामध्ये माझ्या पप्पांनी सुरुवात केली होती. लहानपणापासून पप्पांच्या सोबत राहिले. अ, लहानपणापासून पप्पांच्या सोबत जायचे, कॅप्चरिंग करताना पोळी वगैरे पकडायचे. अ, त्यामुळे एक अ, ओढ निर्माण झाली आणि घराच्या आजूबाजूला सुद्धा खूप साऱ्या पेट्या ठेवलेल्या होत्या. पेट्यांच्यामधून अ, म्हणजे मध वगैरे काढला जात होता. तर एक लहान असताना त्याच्याबद्दलची तळमळता होती की जाणून घेण्याची इच्छा होती आणि माझे पप्पा हे प्रामाणिकपणे करत होते. मी पप्पांना बघत होते जवळून. तर पप्पांना जवळून बघत असताना मा- मी पप्पांना बाबा म्हणते, तर बाबांना जवळून बघत असताना म्हणजे बाबा जेवढा झोकून आणि प्रामाणिकपणे ते करत होते, त्याच्यामुळं म- अं, आमच्यामध्ये ती एक ओढ निर्माण झाली.
हं. हां. हं.
आणि आमच्या घरी असं आहे की तुम्हाला करायचं आहे ना तर ते तुम्ही करा, एक सपोर्ट दिला जातो आणि त्या सपोर्टमुळे मी आज इथे.
हं.
आणि मी इथे येण्यापाठीमागे माझा भाऊ आहे, माझे पप्पा आहेत, माझी मम्मी आहे. आम्ही घरी चौघेजण असतो.
हं.
चौघेही ह्या अ, व्यवसायामध्ये ट्रेन आहेत, चौघेही याच्यामध्ये करू शकतात.
ओके. पण मला एक सांग, तू आता एक महत्त्वाची गोष्ट की तुझं शिक्षण ही बी एस सी ॲग्री त्यानंतर ॲग्री बायोटेक, हे एवढं सगळं झालेलं आहे. शिवाय तू अनेक कोर्सेस देखील केले आहेत. तर हे सगळं करत असताना तुला परत एकदा जंगलामध्ये जाऊन मधमाशा पकडणे किंवा शेतीवरती मधमाशांच्या पेट्या ठेवणे असं का, याच्यामध्येच का करू वाटलं? कारण दुसरीकडे नोकरी नाही तुझी इच्छा झाली करायची?
सर, म हे हा खूप माझ्यासाठी म्हणजे चॅलेंजिंग प्रश्न आहे.
हं,
तर मधमाशा पालन करत असताना जे प्रॉब्लेम समोर आले, मधमाशांचं कार्य जसं जसं मी त्याच्याबद्दल वाचत गेले, त्याच्याबद्दल रिसर्चमध्ये करत गेले, त्यांना न्याहाळत होते.
हं, हं.
मधमाशांना जादूची विहीर म्हटलं तरी ते वावगं नाही आहे, कारण रोज त्याच्यापासून नवीन काहीतरी शिकायला भेटतं.
हो, हो. हं,
आणि हे करत असताना म मला माझ्या पप्पांनी ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घेऊन दिलं की बाळा तुला ॲग्रिकल्चरमध्ये करायचं आहे.
हं, हं,
मला ॲग्रिकल्चर बायोटेकला भेटलं, त्याच्यामुळं थोडंसं एक त्याच्यामध्ये डोकावून बघण्याची आणि हे करण्याची वृत्ती आली माझ्यामध्ये की हे असं का होतं, ते तसं का होतं, हे हे बघत होते मी.
हं, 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 हं.
आणि एक माझी आई आहे, मधमाशी म्हणजे माझी आई आहे, तर तिच्याबद्दलची जी ओढ आहे ती माझ्यामध्ये खूप आहे.
हो. हं,
त्याच्यामुळं नोकरी करण्याचा हा कधी मला म्हणजे विचार आला नाही. मला एकच माहिती होतं की मला हा व्यवसाय पुढे न्यायचा आहे, हा व्यवसाय मला एका उच्च टॉपले उंचीवरती नेऊन ठेवायचा आहे आणि ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त मुली याव्यात, मी जर पुढे आले.
हं. ओके. उंचीवरती नेऊन. हं, हं.
आणि हा व्यवसाय इतका साधा आहे की म्हणजे कोणीही करू शकतं, कोणीही करू शकतं, मुलीही करू शकतात, हे मला सिद्ध करून द्यायचं होतं.
कोणीही करू शकतं. हं, हं. ओके.
आणि मुली म्हटलं की एक समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन आहे, ही मुलगी ही काय करू शकते, पण मुलीमध्ये करण्याचे पोटेन्शियल हे खूप असतं.
हं. बरोबर. हं. हो,
आणि हे ह्या माझ्या पंखांना बळ देण्यासाठी माझ्या घरचे होते. मग हे चॅलेंज मला ज्यावेळेला मी हे केलं त्यावेळेला घर घरचे माझ्यासोबत असल्यामुळं मला हे सोपं झालं.
हो.
आणि प्रत्येक वळणावरती माझे पप्पा मला मार्गदर्शन करत होते की बाळा असं करायचंय तुला, तसं करायचंय.
बरोबर. हं, हं.
आणि बाबांच्या सोबत लहानपणापासून असल्यामुळं त्याच्यातली एक टेक्निकल म्हणतो आपण ती माहिती मला लवकर समजली.
ती माहिती तुला लवकर समज. पण मला एक सांग आता, एक सगळ्यात मत
आणि याच्यामध्ये म्हणजे एम्प्लॉयमेंट जनरेशन म्हणतो ह्याच्यामध्ये खूप आहे.
ओके.
एक आपण इन्व्हायरमेंटचं संवर्धन करतोय.
ठीक आहे ना. पण एक एक महत्त्वाची गोष्ट आहे की सगळ्यांना सांगायला आनंद वाटेल की अल्बर्ट आईन्स्टाईन्स असं म्हणतात की मधमाशी ज्यावेळेस या पृथ्वीतलावरून संपेल त्यानंतर पुढच्या चार वर्षात मनुष्य जातीचं अस्तित्व संपुष्टात येईल.
हां, हो,
तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की आज शिक्षण घेऊन आपल्याला असं एक असा असं वाटतं की आपल्याला फक्त नोकरीच मिळावी यासाठी आपलं शिक्षण आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या स्वतःच्या पायावरती उभं राहावं, रोजगार निर्माण करावा, निसर्गाचं संवर्धन करावं, निसर्गातली अन्न साखळी व्यवस्थित राहावी यासाठीचा प्रयत्न करणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे.
हां, मग
शिक्षणाचा तोही सुद्धा एक महत्त्वाचा मुख्य गाभा आहे. आज मला सांगायला वाटतं की मुलीसुद्धा ह्या क्षेत्राकडे वेगळ्या नजरेने पाहतायत आणि आपलं हेच उद्देश आहे की मधमाशांचं संवर्धन, त्यांचं जतन व्हावं आणि सगळ्यात महत्त्वाची जी निसर्गातली अन्न साखळी ती कायम राहावी. मला एक सांग, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता ह्या बिझनेसमध्ये तुझ्याकडं कशी सुरुवात झाली आणि आज किती पेट्या आहेत आणि कोणत्या मधमाशा तुझ्याकडे आहेत?
अ, सुरुवात करत असताना आम्ही अ, पप्पांनी केली केली होती सुरुवात, त्याच्यामुळे अ, मला एक नवीन सुरुवात करायला तो एक प्लस पॉईंट होता आणि ते वाढवायला पण माझ्याकडे प्लस पॉईंट होता.
हं.
तर अ, सुरुवात ही बाबांनी पाच पेट्यांच्यापासून केली होती, एपिस सेरानापासून.
कुठल्या ॲपिस मे सेर सेराना म्हणजे आपल्या देशी मधमाशांपासून.
हां, बाबा फिरायला गेले होते, त्यांच्या मित्रांच्या घराच्या पाठीमागे पेट्या होत्या, पण एक अ, जाणून घेण्याची क्षमता आणि नवीन नवीन प्रयोग आमच्या घरी नेहमी होत असतात प्रत्येक गोष्टीतले.
हं. हं. हं.
तर ते बाबांनी विचारलं की बाबा हे कसल्या पेट्या आहेत किंवा हे काय आहे, तर शेती करतात, तर अ, हे काय आहे, तर हे अ, विचारलं असताना त्यांनी सांगितलं की ह्या मध पेट्या आहेत.
हं. तुझे बाबा काय करतात? बरं. हं. हं.
तर बाबांनी लगेच एका क्षणार्धात म्हटलं की मला भेटतील का.
हं.
बाबांनी त्या पेट्या आणल्या, घरी आणल्या, पण त्याच्यात मधमाशा कशा पकडायच्या हे नॉलेज नव्हतं.
हो. हं.
मग बाबा त्या अ, त्याच्याबद्दल सगळी माहिती अ, कळाली. त्याच्यानंतर मग आजऱ्याला ऑफिस होतं, हे शोधून काढलं बाबांनी.
हं.
त्याच्यानंतर फ्रेम घेऊन ऑफिसमध्ये गेले, अ, आजरा ऑफिसला, खादी ग्रामोद्योगच्या आजरा ऑफिसला गेले.
कुठल्या ऑफिसला? पण कुठल्या खादी ग्रामोद्योग का? हं.
त्याच्यानंतर हातात फ्रेम होत्या, ते बघून अस्वलकर सरांनी ओळखलं की ही माणसं माझ्याकडेच आलेली आहेत.
हं. हं. त्यांना मधमाशा पालन. हो.
मग त्याच्यानंतर मग बाबांनी ट्रेनिंग वगैरे घेतलं, सरांनी ट्रेनिंग दिलं.
हं.
आम्ही त्यावेळेला खूप लहान होतो किंवा ह्या सगळ्या गोष्टी होत गेल्या, आम्ही घरी बघत होतो की कसं असतं काय असतं.
हं. हं. हं.
त्यामुळं अ, नंतर मग वरून घालायची कॉलनी खालून निघून जायची, कारण एक माहीत नव्हतं की कसं असतं ते.
हो. कशा पद्धतीने टेक्निकली काय?
मग ट्रेनिंग घेतल्यानंतर मग व्यवस्थितपणे आमचा व्यवसाय सुरू झाला.
हं.
त्याच्यामध्ये अ, सगळ्यांनी सपोर्ट केला आणि त्यावेळेला खूप मध निघायचा.
बरं.
म्हणजे अ, लहान असताना आम्ही बघायचो की गॅलन भरून ठेवले जायचे,
म्हणजे तुमच्याकडं प्लास्टिकचे ड्रम भरून ठेवायचे.
हां, प्लॅस्टिकचे वगैरे.
हं.
मग हे करत असताना मग आम्ही जसजसे मोठे होत गेलो, बाबांच्या सोबत होतो, एक ओढ निर्माण झाली आपल्याला ह्याच्यात काहीतरी करायचंय.
हं. हं. मग सगळं कुटुंबच करतं का आता ते
हां, सगळं कुटुंबच आमचं ह्याच्यामध्ये आहे.
मधमाशा पालनात?
हां, माझा भाऊ तर मी जर म्हटलं ना दादा इथे इथे असं आहे, चल जाऊ, चल आपण पकडून आणू, तर हा जो माझा भावाचा सपोर्ट आहे किंवा पप्पांचा सपोर्ट आहे तो खूप मोठा आहे.
हं. हं. लगेच पाक. हं. हं.
आणि ह्याच्यामध्ये मला खूप B S C computer, तर तोही ह्याच्यामध्येच आहे.
तुझ्या भावाचं शिक्षण काय झालंय? okay. हं.
तर ह्याच्यामध्ये मला मगाशीही सांगायचं होतं की रोजगार निर्मिती खूप आहे.
हं.
आज युवक फक्त बघतायत की मला नोकरी पाहिजे आहे, नोकरी पाहिजे, मला नोकरी कशी भेटेल, पण निसर्गानं आपल्याला इतकं दिलेलं आहे, खूप दिलेलं आहे.
नोकरी कशी भेटेल? हं. हं. हं.
फक्त निसर्गाकडे आपण चांगल्या नजरेनं किंवा वेगळ्या दृष्टीनं जर बघितलं, निसर्गातून आपण निसर्गाकडून शोधलं तर आपल्याला निसर्ग खूप देतोय आणि त्याच्यातून आपण खूप मोठं काहीतरी करू शकतो.
वेगळ्या दृष्टीने बघत आहे. हं. हं. बरोबर. आता किती बी बॉक्सेस आहेत?
आता माझे बी बॉक्सेस हे शंभर आहेत.
बरं, शंभर सातेरीच्या.
हां, आणि ट्रॅगोना पण मी करते, तर ट्रॅगोनाचे पण माझ्याकडे आहेत पंचवीस आहेत.
हं. नाही, याच्यात एक दोन दोन गोष्टी आपलं नाही ना, ज्योत्सना मागच्या वीस पंचवीस वर्षापासून, कमीत कमी वीस पंचवीस वर्षापासून ॲपिस सेरन इंडिका ही जी आपली लोकल बीज आहे, जिला आपण सातेरी मधमाशी म्हणतो, काही ठिकाणी आपण तिला पोळ्याच्या काय सात सातपुडी मधमाशा म्हणतो, या मधमाशांचं पालन करत आहे.
हां, सातपुडी.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे झूम नाही ना करत? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हिनं शंभर मतपेट्या तिच्याकडे आहेत वसाहतीसह आणि त्या भागात गडहिंग्लज किंवा मी आजरा, त्याच्यानंतर ते आपले भुदरगड ह्या तालुक्यात हे खूप मोठ्या प्रमाणात या मधमाशा सापडतात आणि पश्चिम घाटातला अतिशय समृद्ध प्रदेश म्हणून आपण या भागाकडे पाहतो. आता एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता पुढं तुला याच्यामध्ये काय काय करणं गरजेचं आहे आणि तू काय काय कोर्सेस केलेत, काय तयारी केली याची?
अ, मी अ, पाच दिवसाचा बी किपिंगचा कोर्स केला सेंट्रल गव्हर्नमेंटच्या C B R T I पुणेमधून.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर एक महिन्याचा केला, तोही तिथंच केला.
हम्म. हम्म.
पुन्हा मी हनी ॲनालायसिसचा त्यांचा केला, ती आमची त्यावेळेला शेवटचीच बॅच होती.
हम्म. हो.
अ, माझं लक चांगलं की मला सरांची बदली झालेली असताना सुद्धा आमची तिथं ट्रेनिंग अरेंज केलं गेलं.
हां. हो. हम्म.
तर ती आमची शेवटची बॅच होती, त्याच्यातून मला खूप सारं शिकायला भेटलं.
हम्म.
त्याच्यानंतर मी आता इथं महाबळेश्वरमध्ये एक महिन्याचं ट्रेनिंग, हा मास्टर ट्रेनरचं खादी ग्रामउद्योगचं ट्रेनिंग घेते.
मास्टर ट्रेनर खादी ग्रामोद्योगच्या. हम्म.
आणि
पुढे जाऊन काय करायचं तुला?
पुढे जाऊन मला ह्याच्यामध्ये स्वतःचं ब्रँड करायचं आहे आणि माझ्यासोबत आणखीन लोकांना मला तयार करायचं आहे, ट्रेनिंग हां ट्रेनिंग द्यायचं आहे.
हम्म. ट्रेनिंग द्यायचं.
त्यानंतर मला माझ्या सोबतीला त्यांना घेऊन पुन्हा एक मोठं विश्व तयार करायचं आहे आणि त्यांना एम्प्लॉयमेंट जनरेशन म्हणतो किंवा रोजगार म्हणतो आपण, तो उपलब्ध करून द्यायचा आहे.
हम्म. हो.
कारण निसर्गातून खूप आपल्याला रोजगार भेटतो. आणि एक गोष्ट मला सांगावीशी वाटते सर, की ह्या पेट्या मी करत असताना काही लोक आमच्याकडून पेट्या घेऊन जायचे, तर जे लोक एक्सपोर्ट करतात डाळिंब वगैरे, ते लोक आवर्जून आम्हाला शोधत यायचे की आम्हाला हां.
हम्म. हम्म. की मधमाशा पेट्या पाहिजेत मग. हां.
तर त्याचा रिझल्ट असा आहे की मधमाशांचं मधमाशा फुलावरती जाऊन परागीभवन करतात.
हम्म. करतात. हां.
परागीभवन केल्यामुळं एक चांगलं परागीभवन झाल्यामुळं फु जी फळाची क्वालिटी आहे, रंग चांगला येतो, आकारमान वाढतं, त्याच्यानंतर रस जो आहे डाळिंबमध्ये तो सुद्धा चांगला येतो आणि गोड येतो.
हो. हम्म. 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 बर.
हे त्याच्या पाठीमागचं रिझन आहे.
म्हणजे त्याची गुणवत्ता आणि दर्जा दोन्ही पण वाढतो मधमाशांच्या.
हां, गुणवत्ता वाढते, दर्जा वाढते आणि क्वालिटी चांगली येते.
हम्म.
आपण म्हण म्हणजे थोडक्यात म्हणायचं झालं तर क्वालिटी खूप चांगली येते.
बरोबर. हो हो. हो. हम्म.
त्याच्यानंतर आम्ही काजूमध्ये बघितला, प्रयोग केला.
हम्म. हम्म.
तर काजूमध्ये प्रयोग केला त्यावेळेला कोकणामध्ये काजूवरती काम करत नाहीत, पण आमच्या इकडे काजूवरती का काम करतात.
हम्म. सातेरी मधमाशा.
हां, सातेरी करतात, त्यानंतर फ्लोरिया करतात, ट्रॅगोना करतात.
हम्म. हम्म.
तर त्या मधमाशा काम करतात. त्यावेळेला आम्ही तिथं एक मी प्रयोग केला की एकावरती पॉलिनेशन होऊ नाही दिलं, त्याच्यावरती प्लास्टिकची पिशवी बांधली आणि बाकी याच्यावरती पॉलिनेशन झालं.
हम्म. हम्म. बरं. हां. हम्म.
तर पॉलिनेशन झालेल्या याच्यामध्ये रसाळपणा जास्त होता, त्याचा जो वरचा हा क्वालिटी चांगली होती आणि हा काजूची आणि त्या बी जी बी असते खाली काजूला त्याचं आकारमान सुद्धा वाढलेलं होतं आणि टेस्टला सुद्धा ती चांगली होती.
क्वालिटी आहे त्याची चांगली. हं. काजूची. हं. वाढला होता. हां. हो, म्हणजे मला एक आनंद वाटतो की तो आहे ना केवळ शिक्षण नाही घेतलं तर ती मधमाशांच्या माध्यमातून तिनं रिसर्च पण केलेला आहे.
हां सर.
म्हणजे वेगवेगळ्या वनस्पतींवरती, पिकांवरती, फुलोरा असणाऱ्या पिकांवरती मधमाशांच्या पेट्या ठेवून तिनं डाळिंबाचा गुणवत्ता आणि दर्जा कशी वाढते, स्वतः ती ॲग्रीबायोटेक आहे, त्याच्यामुळे तिला त्याची व्यवस्थित माहिती आहे की कशा पद्धतीने संशोधन करावं. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की असे संशोधन करणारी मुलंसुद्धा महाराष्ट्रात आहेत. फक्त एवढीच विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना की हा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, महिलांपर्यंत पोहोचला पाहिजे, तरुणींपर्यंत पोहोचला पाहिजे. म्हणजे काय होतं की त्यांना असं लक्षात येईल की हा बिझनेस हा एक वेगळा बिझनेस आहे, हा केवळ जंगलामध्ये पेट्या ठेवून करण्याचा उद्योग नाही आहे, तर हा रिसर्च आहे, हा मधमाशांना जगवण्याचा एक वेगळा पद्धतीचा मार्ग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अन्न साखळी जी आहे ना ती व्यवस्थितपणे ठेवण्यासाठीचा एक अत्यंत चांगला हा उपायसुद्धा आहे. त्याच्यामुळं तू संशोधन केलंस आणि त्याच्यातून तुझ्या लक्षात आलं की कितीतरी मोठ्या प्रमाणात फरक पडत आहे.
हो.
तर तू शेतकऱ्यांना आपल्या काय सांगशील की काय करावं त्यांनी मधमाशांच्या जतन करण्यासाठी किंवा आपल्या शेतात पुन्हा मधमाशा याव्या त्यासाठी?
अम, आता जो एक म्हणजे मला बघताना सुद्धा वाईट वाटतं की लोक झाडं तोडायला लागलेत, तर ती झाडं तोडू नका, तुम्ही तशीच ठेवा.
हां. हं.
त्याच्यामुळे खूप साऱ्या आपल्या निसर्गाला पण फायदा होतो, मधमाशांना फायदा होतो.
हं.
त्यानंतर तुम्ही जे म्हणजे काही क्रॉप असेल किंवा पिकं ज्या वेळेला तुम्ही सोईंग करता, जी फ्लोरामध्ये येतात म्हणजे त्याला फुलोरा येतो, त्यावेळेला मधमाशी त्याच्यावरती जाऊन काम करते, त्यावेळेला तीस ते चाळीस टक्क्यांनी उत्पन्न वाढतं, प्लस आपल्याला मध भेटतो, त्याच्यापासून प्लोन भेटतं, फळाची गुणवत्ता वाढते.
हं. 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 हो. आणि फळाची गुणवत्ता, दर्जा पण वाढतो.
आणि पिका आपण ज्या वेळेला तो जो काही बी आपण ठेवतो ग्रामीण भागामध्ये ह्या म्हणजे ह्या वर्षाचं बी पुढच्या वर्षी जमिनीमध्ये सोईंग केलं जातं, तर त्यावेळेला त्याच्यामध्ये उगव उगवण क्षमता जी आहे ती जास्त असते.
हं. हो. हं. हं. बरोबर.
हां, त्याच्या आणि पुढचं जे पीक येतं ते चांगलं आणि हेल्दी येतं.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी ठेवणं पेट्या गरजेचं आहे, उत्पन्न वाढवणं गरजेचं आहे.
हं.
आणि माझी एक कळकळीची विनंती आहे शेतकऱ्यांना की तुम्ही ज्या वेळेला इन्सेक्टिसाईड असतील किंवा पेस्टिसाईड असतील ते फवारत असताना जे मधमाशांना हानिकारक नाही आहेत असे घ्या.
हं.
मी म्हणणार नाही की तुम्ही हां किंवा आता सेंद्रिय पद्धतीची आलेली आहेत ती घ्या, कारण मधमाशा जर संपल्या तर तुमच्या पिकावरती किंवा पॉलिनेशन होणार नाही.
किंवा सेंद्रिय पद्धतीची घ्या थोड्याफार फळं.
पिकाचं जर पॉलिनेशन झालं नाही तर तुम्हाला उत्पादन भेटणार नाही.
हं.
तर त्यामुळे आपली एक निसर्गाप्रतीची कृतज्ञता आहे की निसर्गामध्ये जे घटक आहेत त्यांना त्यांचं संवर्धन करणं, संगोपन करणं ही आपली एक कर्तव्य आहे आपलं.
त्यांचं संगोपन करायला. संगोपन करा.
आणि मधमाशा म्हटलं तर त्यांना तर आपण जतन केलंच पाहिजे, कारण आपली पुढची पिढी जी आहे किंवा ही पृथ्वी आपल्याला जर वाचवायची असेल तर मधमाशा संवर्धन करणं ही आज काळाची गरज बनली आहे.
आता हं. Very good. फक्त मला एक सांगायचं आहे की आता आहे ना, ही बिझनेस मॉडेल म्हणून जर तरुणांनी करायचं म्हटलं तर यात काय काय बिझनेसच्या संधी आहेत? तुला काय वाटतं की मधमाशा पालनातून काय काय आपण कशा पद्धतीनं पैसे कमवू शकतो? किंवा शेवटी कसं आहे, आर्थिक जर मजबूती मिळाली, आर्थिक त्याच्यातून चांगले पैसे मिळाले तरच लोक करतील. तुला काय वाटतं की कशा पद्धतीने हे हा उद्योग अं, तरुणांनी किंवा महिलांनी, मुलींनी करावा, त्याच्यातून काय फायदा होईल?
ओके, याच्यातून जर आपण एक रोजगार म्हणून बघितलं तर खूप चांगला ह्याच्यातून आपण फायदा घेऊ शकतो.
हं, हं.
तर एक आहे की आपण जंगलातून आपल्याला मधमाशा कॅप्चर करायच्या आहेत, फक्त आपल्याला पेट्या घ्याव्या लागतील. पेट्या घेतल्यानंतर जंगलातूनच आपल्याला मधमाशा भेटणार आहेत, तर त्या कॅप्चर करायच्या.
मधमाशा भेटतील. हां. हं.
त्याच्यानंतर
तर ती पेटी कमीत कमी पाच ते सहा हजार रुपयाला जाते ती घेतल्यानंतर.
हां ती पेटी, त्याच्यानंतर आपण त्याच्यापासून जे काही पदार्थ आहेत मधमाशांचे, म्हणजे आपण म्हणतो की मध आहेच, त्या वॅक्स आहे, त्यानंतर पोलन आहे, म्हणजे परागकण, पोलन म्हणजेच परागकण जे आहेत ते आहे, त्याच्यानंतर रॉयल जेली आहे, बी वेनम आहे.
हं, हं. मेन आहे. हं, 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 हं,
तर हे जे आहेत ह्याच्यापासून पण आपण खूप सारा फायदा मिळवू शकतो.
हं.
मधापासून आपण मध विक्री करू शकतो लोकलमध्ये, जर जास्त प्रमाणात असेल तर आज कंपन्यासुद्धा तुम्हाला शोधायला लागल्यात की मधासाठी हां शुद्ध मध कोणाकडे आहे.
की मध, शुद्ध मध कोणाकडे आहे? आणि मला सांगायला आनंद वाटतो की आज आहे ना, आम्ही इथं एका जंगलामध्ये आहोत आणि ज्योत्स्नाच्या इथं मधमाशांच्या पेट्या आहेत त्या आम्ही पाहत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अजिबात ह्याच्यामध्ये फारसं अ, कष्ट करणं करावं लागत नाही आहे, कारण मधमाशा कष्ट करतात. पण अ, जी मध म्हणता मध म्हणतात आपण, तो शुद्ध, नैसर्गिक आणि अतिशय उच्च प्रतीचा, कारण त्या त्या वनस्पतींचे त्याच्यामध्ये रेसिड्यू येत असतो आणि तो उच्च प्रतीचा मध निर्माण करण्याचं काम मोठं होऊ शकतं, ज्याची किंमत आपण नाही करू शकत.
येस, हां हां
आज आपण बघतो की ऑर्गॅनिकचा मध हजार, दीड हजार, दोन हजार रुपये किलोपर्यंत आहे. परंतु हा जो मध आहे की जंगलातल्या वेगवेगळ्या वनस्पतींचा आणि महाराष्ट्रात अतिशय समृद्ध वन संपदा आहे, त्याच्यावरचा मध तुम्ही गोळा करता, त्याच्यामुळे त्याचं व्हॅल्यू आपल्याला करता येत नाही.
हो
अजून त्याच्यामध्ये तुला काय वाटतं की पेट्या भाड्याने देऊन सुद्धा हा उद्योग चांगला आहे का?
हां, ज्या वेळेला जे सुशिक्षित किंवा आपण म्हणतो की जे सुशिक्षित जे शेतकरी आहेत ते आपल्या शेतामध्ये पॉलिनेशनसाठी पेट्या ह्या भाड्यानं मागतात आणि त्यांना त्या एक दुःखद एव एवढंच वाटतं की ह्या आपल्याला सहसा भेटत नाहीत जास्त पेट्या, कारण मधपाळ हे कमी असल्यामुळे आपल्याला भेटत नाहीत पेट्या.
हं. बेरोजगार. हं. पेट्या. हं.
त्यामुळं ते लोक शोधत येतात तुम्हाला की आम्हाला पेट्या पाहिजे आहेत पॉलिनेशनसाठी.
पेट्या द्या. हं. हं.
तर त्यावेळेला महिन्याला दोन दोन हजार किंवा पंधरा दिवसाला सुद्धा काही लोक घेणारे आहेत, तेवढे घेऊन तेवढे ते लोक पे करतात आणि तुमच्या पेट्या ज्या आहेत त्या तुम्ही तिथे फक्त ठेवायच्यात.
हं. हं.
त्याच्यामुळे पॉलिनेशनमुळे तुम्हाला रेंटवरती पेट्या देता येतात, त्याच्यापासून मिळणारा मध हा तुमचा आहे.
हं. हं.
तो तुम्हाला डबल फायदा त्याच्यामधून येतो. त्याच्यानंतर वॅक्स आहे, वॅक्सपासून तुम्ही लिप बाम बनवू शकता, कॉस्मॅटिक्स बनवू शकता.
हं. हं.
मेणाच्या ज्या मेणबत्त्या आहेत त्या पूर्वी चर्चमध्ये वापरल्या जायच्या, कारण त्याच्यामधून जो प्र प्रकाश ज्योत निघते ती आपल्या मानवी शरीरासाठी चांगली असते, त्याच्यापासून आपल्याला काही धोका होत नाही.
हं. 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 हं.
तर त्याच्यामुळं ते साईड प्रोडक्ट्स पण आपल्याला भेटतात.
हं.
त्याच्यानंतर पराग जो आहे ते परागमध्ये प्रोटीनचं प्रमाण हे जास्त असतं, त्याच्यामुळे पराग हा सुद्धा आपल्या मानवी जीवनासाठी महत्त्वाचा आहे आणि त्याच्यापासून पण आपल्याला हेल्दी जर आपल्याला राहायचं असेल तर पराग खाणं हे गरजेचं आहे.
जास्त आहे. हं. महत्वाचं आहे. हं.
त्याच्यानंतर जी रॉयल जेली आहे ती रॉयल जेली रॉयल जेली ही इतकी म्हणजे त्याच्यामध्ये इतक्या उपयोगाच्या उपयोगी आहे किंवा इतक्या हेल्दी प्रॉपर्टीज आहेत खूप.
हं. उपयोगी आहे. हं.
तर रॉयल जेली जी आहे ती रॉयल जेली एक तुम्हाला उदाहरण सांगायचं असेल, एकच रॉयल जेली आहे पण ती माशांना जेव्हा वेगवेगळ्या प्रमाणात भेटते त्यावेळेला आपलं आयुष्य त्या माशांचं वाढ हां वाढतं.
खूप मोठ्या प्रमाणात वाढतात.
त्यानंतर काम जे करण्याची कन्सिस्टन्सी आहे ती पण वाढते.
ती सुद्धा वाढते.
तर रॉयल जेली जे आपले मसल्स आहेत ते स्ट्रॉंग ठेवण्यासाठी यूज केली जाते.
हं. हं. आणि तारुण्य टिकवण्यासाठी सुद्धा यूज केले जाते.
तारुण हां तारुण्य टिकवण्यासाठी पण यूज केली जाते.
फक्त एक महत्त्वाची गोष्ट अशी होती की अनेक लोकांना आहे ना मधमाशा पालन करा म्हटलं की त्यांना भीती वाटते की मधमाशा चावतात, मधमाशा डंक मारतात आणि त्याच्या वेदना खूप जास्त असतात. मग त्यासाठी काय म्हणजे ती भीती दूर करण्यासाठी काय करावं लागतं किंवा तू काय केलंस?
ती भीती दूर करायला म्हटलं तर आपल्याकडे हो, तर मधमाशी चावणं मी जे म्हटलं मगाशी की बी वेनम, तर ते खूप महत्त्वाचं आहे.
तुला आत्ता पण मधमाशी चावली होती मगाशी. <laughs> मग हं. ते खूप महत्वाचं आहे.
आता एकनाथ खडसेंचं जर आपण उदाहरण घेतलं तर त्यांनी एपिथेरपी जी बाहेरच्या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालते, एपिथेरपीमध्ये जे पांढरे डाग आहेत ते कमी होतात, तुमचा अर्धांगवायू जो आहे तो कमी होतो, सांधेदुखी कमी होते.
हो. हं. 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 हं.
तर एक नॅचरल उपाय किंवा नैसर्गिक थेरपी म्हणून आपण ह्याच्याकडे बघू शकतो.
हं. हं.
आणि हे जे आहे हे आपण नॅचरली करतो त्यावेळेला आपल्याला त्याचा काहीही अपाय नाही आहे आपल्याला, आणि नॅचरली हे आपण म्हणजे करू शकतो.
हं. हं.
सरांनी विचारलं की ही भीती कशी घालवायची, तर त्याच्यासाठी तुम्हाला चेहऱ्याला घालायला बिवेल भेटतं, जोपर्यंत तुम्हाला हा बुरका असतो तो भेटतो.
हं. बुरखा असतो. हं. हं.
त्याच्यानंतर तुम्ही हातामध्ये हँडग्लोव्ज घालू शकता किंवा एक कॉस्ट्यूम भेटतो, तो कॉस्ट्यूम घालून सुद्धा तुम्ही हे करू शकता, पण हां कॉन्फिडंटली करू शकता.
कॉन्फिडंटली.
पण मला एक म्हणायचं आहे की ज्या वेळेला तुम्ही ह्याच्यामध्ये येता त्यावेळेला तुमच्या ते एक घरचे किंवा पार्ट बनून जातात.
त्यामुळे त्यांच्याशी मैत्री होऊन जाते आणि ते जर तुम्ही हँडलिंग व्यवस्थित केलं तर तुम्हाला हे काही वापरण्याची गरज नाही आहे.
त्यांची
कारण त्या कधीही आपण जर बघितलं छतावरती बसलेल्या असतात किंवा एखाद्या झाडाला बसलेल्या असतात.
तर मग तर त्या कधी डंक करत नाही.
जर तुम्ही त्यांना दगड मारला तर निश्चितच त्या तुमच्याकडे येणार. जर तुम्ही त्यांना इजा नाही केली तर त्या तुम्हाला काही करणार नाहीत, उलट तुमच्या पिकाचं उत्पादन वाढवतील.
इजा नाही केली तर काहीच नाही तुम्हाला.
तुम्हाला त्याच्यापासून त्यांच्यापासून मिळणारं जे काही आहे ते तुम्हाला असं देतील ते.
हम्म. हम्म, हम्म. एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रातील अनेक तरुणांनी, अनेक बेरोजगार लोकांनी, आणि शिक्षणाची कसली अट नाही आहे याच्यामध्ये की एवढं शिक्षण झालं पाहिजे. मुळातच गोष्ट अशी आहे की मी तुम्हाला मागच्या काही दिवसांपासून हा यूट्यूब चॅनलच बी वर्ल्ड नावाचा आहे, म्हणजे मधमाशांचं जग असंच आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असेल तर जाणीवपूर्वक अशा लोकांच्या आम्ही मुलाखती घेतो की जे उच्च शिक्षित आहेत, ज्यांना वेगळ्या पद्धतीनं मधमाशांकडे बघण्याचा दृष्टिकोन मिळालेला आहे. आणि आपला गजानन भालेराव हिंगोलीचे, तो सुद्धा अगदी दहावी नापास आहेत, पण पंचवीस तीस लाख रुपयाचं वर्षाचं अगदी चांगलं असं मोठं ते उत्पन्न घेतात. आणि मला असं वाटतं की नोकरीपेक्षा समाधान कशात आहे ते खूप महत्त्वाचं असतं आणि तुमच्यासारख्या लोकांना ह्याच्यात समाधान मिळतंय आणि तुम्ही हा व्यवसाय म्हणून व्यावसायिक दृष्टिकोनातून हा उद्योग बघताय, म्हणून मधमाशांचं संगोपन फार मोठं काम आज ज्योत्स्नाच्या माध्यमातून त्या भागात होत आहे. मी तुला खूप शुभेच्छा देतो आणि तुला एवढंच सांगतो की आपण कायम बरोबर आहोत, कारण मधमाशा प्रेमी म्हणून मधमाशांची आम्ही एक मित्र संघटना पण बनवलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण सगळेजण एकत्र येत असतो, मधमाशांच्यावरती चर्चा करत असतो आणि मधमाशांच्या क्षेत्रात काय करता येईल ह्याचा अभ्यास करत असतो आणि अनेक लोकांना प्रेरणा मिळावी म्हणूनच हा सगळा खटाटोप करत असतो.
Thank you sir.
म्हणून तू पण असं आज मोठं स्वप्न बघून पुढं चाललेली आहेस, त्याला आमच्या सगळ्यांच्या खूप शुभेच्छा आहेत. फक्त एकच गोष्ट अशी आहे की तुझ्याबरोबर अनेक तरुण महिला, मुली यांना सुद्धा तू या क्षेत्रात आणावंस एवढी माझी एक तुला विनंती आहे.
नक्कीच सर.
कारण आज महिलांनी सुद्धा ह्या क्षेत्राकडं येणं फार महत्त्वाचं आहे, कारण महिला म-, मधमाशा सुद्धा क्वीन आहे, त्याच्यामध्ये एक राणी आहे आणि ती राणी जी आहे ना ती सगळं संपूर्ण कुटुंब, संपूर्ण घर अतिशय व्यवस्थित सांभाळत असते आणि आपल्याकडे सुद्धा ना महिला ते संपूर्ण घर सांभाळत असतात. म्हणून जेवढ्या महिला या क्षेत्रात येतील ना तेवढा हा उद्योग, हा बिझनेस वाढणार आहे. म्हणून हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांनी पाहावा असं तू शेवटी आव्हान करावंस आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी जे काय गोष्टी लोकांनी करायच्यात किंवा जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना तू एक वेगळ्या पद्धतीचा संदेश द्यावास.
मला असं वाटतं की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवाच.
पण हा आपल्याला जर निसर्ग टिकवून ठेवायचा असेल तर मधमाशा करणं, मधमाशा पालन करणं हा खूप मोठी काळाची गरज आहे. आणि फक्तच तुम्ही नोकरीच्या किंवा नोकरीच्या मागे न जाता तुम्ही निसर्गाकडे बघा, मधमाशा तुम्हाला भरभरून देतील, ते घेण्याची तुमच्यामध्ये क्षमता ठेवा. आणि मधमाशा पालन केलं तर मी तुम्हाला एकच सांगेन की एकही माणूस असा राहणार नाही की एकही माणूस असा राहणार नाही की ज्याला त्याच्यातून काही इन्कम नाही भेटलं, असा कोणताच माणूस नाही आहे. तर तुम्ही वर्षाला जेवढे नोकरीतून पैसे नाही कमवू शकत तेवढे तुम्ही मधमाशा पालन करून त्याच्यातून पैसे कमवू शकता. तर मला तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे, तुम्हाला जर निसर्ग वाच वाचवायचा आहे, पुढच्या जनरेशनला काही हेल्दी द्यायचं आहे तर तुम्ही मधमाशा पालन करणं हे खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त लोकांनी ह्याच्यामध्ये मधमाशा पालन करण्यासाठी यावं.